नमस्कार, आज आपल्याबरोबर आहेत सातारा लोकसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून न- निवडणूक लढणारे तृतीयपंथी उमेदवार प्रशांत वारकर सर यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत.
नमस्कार.
नमस्कार. सातारा लोकसभा मतदारसंघातून आपण निवडणूक लढवत आहात, तर यामागचा उद्देश काय आहे?
सातारा लोकसभा मतदारसंघातनं लोकसभेला मी उभा आहे हा नुसता उद्देश नाही आहे, तर संघर्षाची एक नवी वाटचाल आहे. आणि तो संघर्ष कुणासाठी आहे तर त्याची अनेक कारणं आहेत. आणि कारणं म्हणण्यापेक्षा आज तगत असलेली स्थिती या सगळ्याला कुठेतरी वाचा फुटावी आणि तृतीयपंथी समाज हा समाजाच्या आणि लोकशाहीच्या बाबासाहेबांनी दिलेल्या अधिकाराच्या अंतर्गत पुढे यावा यासाठी ही माझी उमेदवारी आहे.
एकूण राष्ट्रवादीचे विद्यमान खासदार आणि आत्ताचे लोकसभेचे उमेदवार उदयनराजे भोसले यांच्याने आपले मैत्रीपूर्ण सलोख्याचे संबंध आहेत. मग अचानक त्यांच्याच विरोधात एक उमेदवारी म्हणून आपण अपक्ष म्हणून उमेदवार उमेदवारी आपण अर्ज भरत आहात, त्याबद्दल काय सांगाल?
तृतीयपंथींच्या कार्यक्रमाला महाराज साहेबांनी बऱ्याचदा पाठिंबा दिलेला आहे आणि उरला मैत्रीचा आणि उमेदवारीचा विषय, तर हे दोन्ही भाग वेगळे आहेत. विचारांमध्ये तफावत असू शकते, मैत्रीमध्ये एकता असू शकते आणि रोजच्या जीवनात असलेला संघर्ष याच्यामध्ये एक नवी वाटचाली असू शकते. मैत्री मैत्रीच्या जागी आणि आयुष्याची वाटचाल एका यशस्वी जडणघडणाच्या जागी असते. त्यामुळे दोन्ही गोष्टी समांतर अंतरात ठेवण्यातच विकासाची दिशा असं मला वाटतं.
या लोकसभा निवडणुकीमध्ये आपला अजेंडा काय असणार आहे नेमका?
अजेंडा म्हणजे तुम्हाला माझ्या वचननाम्याबद्दल बोलायचं आहे?
हो, नक्कीच.
तर म्हणा, वचननाम्यावर माझा मुळात विश्वासच नाही. आणि का ठेवावा? कारण अनेक वर्षापासनं आत्ताच काय घेऊन बसलाय. साताऱ्यासारख्या जिल्ह्यामध्ये खूप ताकदवान मंत्री होऊन गेलेत, खूप चांगले चांगले नेते होऊन गेलेले आहेत. या सगळ्यांचे वचननामे जर तुम्ही पाहिले आत्तापर्यंतचे, तर आपल्यापेक्षा सातारा जिल्ह्यापेक्षा सातारा जिल्ह्याच्या आजूबाजूला असलेली जी गावं आहेत ती आज कमीत कमी पन्नास एक वर्षांनी प्रगतीत पुढं आहे.
तर वचननाम्यावर माझा विश्वास नाही आणि जो काही मला अजेंडा करायचा आहे तर वचनं देऊन लोकांना भुलवण्यातले तृतीयपंथी नसतात. दुसरी गोष्ट अशी आहे की जो काही विकास करायचा आहे तो सांगायचा आहे काय? ज्याला जेवायचं कळतं, ज्याला सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं आहेत हे कळतात, मग वचननाम्यांची भूलथाप देऊन लोकांना वेडं करण्याचं काम कशासाठी करायचं? त्यामुळे माझा जो काही अजेंडा असेल हा प्रगतीच्या माध्यमातूनच लोकांना दिसेल.
पाठीमागे आपण धरणग्रस्तांच्या पुनर्वसनाचा मुद्दा उपस्थित केला होता, तर त्याबद्दलची भूमिका आपली भविष्यामध्ये काय राहणार आहे?
बरोबर आहे, कारण वांगी धरणग्रस्त ज्या वेळेला मेघाताई पाटकरांबरोबर उपोषणाला बसले होते त्यावेळेस सुद्धा मी त्याला पाठिंबा दिला होता. आता वांगी हे कराड तालुक्यातलं गाव, परंतु तिथं असलेल्याच धरणग्रस्तांची स्थिती वाईट आहे असं नाही. आमच्या परळी भागातल्या सुद्धा धरणग्रस्तांची स्थिती वाईट आहे. याच्यासाठी अनेक लोक कामं करताय, परंतु गेले साठ सत्तर वर्ष होऊन गेले, यांची जर कामं व्यवस्थित सुरळीतरित्या पार पडली तर ह्या नेत्यांचे खिसे भरणार नाहीत, हे तितकंच खरं आहे. कलेक्टर ऑफिसला आंदोलन करण्यापेक्षा नेत्याच्या घरी एखादं आंदोलन लावा ना, का काम होत नाहीत बघा. पक्षाच्या नेत्याच्या घरी एखादा मोर्चा जाऊ दे ना, का काम होत नाहीत ते बघा. कलेक्टर ऑफिसच्या पुढे आंदोलन करून शेतकऱ्यांच्या खिशात फक्त सहानुभूती पडलेली आहे आणि हेच काम वारंवार जर चालू राहिलं तर मला असं वाटतं की पुढचे पन्नास वर्ष ह्याच मुद्द्यांवर इलेक्शन खेळायची वेळ येईल.
आत्ताच्या सरकारकडून असा प्रचार केला जातो की आम्ही शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवलेल्या आहेत, तर खरंच त्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्यात किंवा काय, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
तर जनरली मी जेव्हा जिल्हा फिरायला गेलो तेव्हा मला ज्या वेळेला रस्ता सुधारणा जी योजना आहे महामार्ग, तर ती योजना तरी आता चांगली आहे. याच्यामध्ये रस्ता एवढा मजबूत करतंय सरकार, हे भाजप सरकार करतंय किंवा कोण करतंय किंवा मान्यता कोणी आणली याच्याशी मला देणं घेणं नाही, परंतु जे काही काम झालेलं आहे, रस्ता विकास करणं म्हणजे महामार्ग एकमेकाला जोडणं आणि त्या रस्त्यांच्याकडं पुढचे पन्नास वर्ष बघावं लागणार नाही एवढं मजबूतीकरण त्या रस्त्याचं जे काम केलंय त्या बिल्डरांचे मी आभार मानेन, तिथं असलेल्या कामगारांचे आभार मानेन, नेत्यांचे आभार मानायची मला गरज नाही आहे, कारण जनतेच्याच पैशातनं जनतेसाठी जे काम केलेलं आहे, ज्यांनी कुणी ते कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे, आम्ही त्यांचे आभार मानू की त्यांनी कुठलाही स्वार्थ जास्त न दाखवता आज देशप्रगतीसाठी त्यांनी ते काम केलंय, त्या मजुरांना माझा सलाम असेल.
पाठीमागच्या काळामध्ये मोदी सरकारने दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस मोदी सरकारने ज्या आपल्या भारतवासियांना जी आश्वासनं दिली होती ती नक्कीच पूर्ण करण्यात कितपत यशस्वी झाले मोदी सरकार, किंवा त्याबद्दल काय आपलं मत आहे?
आता मी सारखं त्याच पक्षाबद्दल जर कौतुक केलं तर लोकांना वाटेल मी भाजपचा आहे का काय, पण तरी सुद्धा मला म्हणावंसं वाटेल, गेले साठ वर्षात जे काही झालं नव्हतं हळूहळू हळू प्रगती झाली. मी काय काँग्रेसला दोष देत नाहीये किंवा भाजपाचंही तोंड भरून कौतुक करतोय असंही नाहीये. त्यांना काही कामं करावी लागलेली आहेत आणि पाच वर्षात साठ वर्षाची घाण निघणार आहे का? नाही, हळूहळू ह्या गोष्टींना वेळ लागणारच आहेत. आणि अनेक जण ओरडतात की नोटाबंदीच्या काळात सामान्य माणूस गेला, साम-, सामान्य माणसाकडे जर एवढ्या नोटा होत्या तर माझा प्रश्न आहे की देश नक्कीच प्रगतीला मागच जायला पाहिजे होता. पण सामान्य माणसाचे हाल नोटाबदलीसाठी झालेले आहेत असं म्हणणं चुकीचं आहे असं मला वाटतं. नोटा बदलून देशविकासाला एक नवीन दिशा निश्चितपणे दिलेली आहे आणि कंपल्सरी दर पंधरा वर्षांनी किंवा वीस वर्षानंतर चलन हे बदललंच पाहिजे ह्या मताचा मी आहे.
सातारा जिल्ह्याच्या विकासाबद्दल काय सांगाल? साताराचा विकास कितपर्यंत झाला?
साताऱ्याचा जिल्ह्याचा विकास जर म्हणाल तर विकास हा शब्द खोडला तर बरं होईल. साताऱ्याचा विकास जेमतेम झाला तो फक्त किरकोळ चार पाच गोष्टींचा आहे. एक म्हणजे टायलिस्ट मुलं साताऱ्यात झाली. दुसरी गोष्ट, गावागावातला जो तरुण होता, जो देशाचा पोशिंदा आहे, तो शेतकरी आज मजूर म्हणून बाहेर गेला स्वतःच्या जमिनी सोडून. देशाचा मालकच देशाच्या लोकांचा कामगार झाला, याचं मला दुःख आहे. आज पाण्याची सातारा जिल्ह्याभर स्थिती खूप चांगली आहे, पण तरी देखील सातारा जिल्ह्यासारखा असलेला सक्षम जिल्हा आपण ज्याला म्हणतो, ज्याला ऐतिहासिक वारसा आहे, या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची दुरावस्था आहे. या जिल्ह्यामध्ये तरुणांना रोजगारासाठी बाहेर गावात जावं लागतंय. शिक्षणाची जरी प्रथा इथं चांगल्या पद्धतीने जोपासली असेल तरी शिक्षण झालेल्या तरुणांना मला विचारायचं असेल की कॉलर उडवून त्यांच्या शिक्षणाला पुढं प्रगती मिळाली आहे का? जर पुढं जर प्रगती मिळाली असेल तर अवश्य मला मेसेज करा झिरो झिरो सेवनचा. मला लोक मेसेज करून सांगतात की बाबा एकच नाव आहे, एकच नाव आहे, एकच नाव ते माझ्याही हृदयात आहे, आम्ही काय ते नाकारत नाहीये. परंतु सातारा जिल्ह्याचा जर विकास व्हायचा असेल, सातारा जिल्ह्यातली एम I D C चालू झाली पाहिजे, सातारा जिल्ह्यातलं मार्केट चांगल्या मोठ्या प्रमाणात आलं पाहिजे, फळभाज्यांना भाव चांगले मिळाले पाहिजेत, ऊसाला भाव चांगला मिळाला पाहिजे, ऊसासाठी शेतकऱ्यांना ज्या काही अनुदान लागणार आहे त्याची सवलती मिळाली पाहिजेत. त्याचबरोबर आमचा आराधी, जोगती इत्यादी जो काही समाज आहे त्याच्याकडे जे दुर्लक्ष झालेलं आहे, त्यांना जे काही फंड्स येतात ते त्यांच्यापर्यंत पोचत नाही आहेत.
आज परवा दिवशी मी माहुली विभागात गेलो होतो तर कातोड्यांची माणसं सुद्धा नदीकाठाला राहिलेली आहेत. आज मतदानाचा हक्क फक्त तरुणांनाच आहे का? सातारा जिल्ह्याचा जर विकास जर फक्त कॉलेजमधल्या मतदारांवर अवलंबून असेल तर ते चुकीचं असं मला वाटतं. मतदानाचा हक्क मुलांना कित्येकदा विचारा, आज सुद्धा माझी गॅरंटी काही लोकांना माहित नाहीये. कारण मला जेव्हा आता बरेच फोन आले, सर तुम्ही आमदार होणार का खासदार होणार, हे जर ह्या तरुणांना माहिती नाहीये तर सातारा जिल्हा विकसित आहे, प्रगतशील आहे, शैक्षणिक आहे असं म्हणणं चुकीचं आहे. ज्या मुलांनाच माहिती नाही की आपल्याला मतदान करायचंय कुठं, फक्त एकच नाव घेतलं जातं आणि आम्ही तिथं मतदान करणार. अरे पण ते निघालाय कुठं, तिथं जाऊन काय प्रश्न मांडायचे, त्या लोकप्रतिनिधीचं काम काय आहे? नुसतं आपण एक कॉलर उडवणे हा विकास झालेला आहे, मारामाऱ्या करणं हा एक विकास झालेला आहे, शेतकऱ्यांनी आंदोलन करणं हा एक विकास झालेला आहे आणि तरुणांनी सातारा जिल्ह्यातून आपलं सर्वस्व सोडून बाहेर जाऊन काम करणं हा विकास झालेला आहे. एम I D सीतले भांडवलदार कारखान्यांसाठी जागा घेऊन आता रडत बसले, तो एक विकास झालेला आहे. ज्यांनी पर्यटन स्थळावर जागा घेऊन कर्ज फेडत बसलेले आहेत आणि तिथं बांधकामाला परमिशनही नाहीये, कास पठारात कितीतरी व्यापाऱ्यांनी जागा ठेवल्यात, त्यांचा जो होणारा आर्थिक लॉस आहे तो मला वाटतं खासदार साहेबांनी सोडवला पाहिजे. त्यांनी वन विभागाशी चर्चा केली पाहिजे, बांधकाम विभागाशी चर्चा केली पाहिजे, पर्यावरण विभागाशी चर्चा केली पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी व्यापाऱ्यांनी जमिनी घेतलेल्या आहेत त्यांना तिथं सिमेंटचं बांधकाम करायची परमिशन नाहीये, त्याच्या बाबतीतही त्यांनी लक्ष घातलं पाहिजे. पर्यावरणाचा विकास झाला पाहिजे तर आदिवासींचा विकास होईल. आणि मला वाटतं विकास क्षेत्र हे होणाऱ्या व्यापारावर अवलंबून असतं, हे तितकं सत्य आहे. त्याला पर्यटन म्हणतो आपण.
सातारा जिल्हा हा एक ऐतिहासिक जिल्हा म्हणून समजला जातो आणि या ऐतिहासिक जिल्ह्यामधून आपण राजकारणाचं पहिलं पाऊल टाकत आहात, तर काय राजकीय दबाव आहे का आतापर्यंत जाणवलंय का असं काय?
मुळात हे माझं पहिलं पाऊल नाही आहे. मी दोन हजार सहा अशी एक छान व्यक्ती माझ्या आयुष्यात आली की ज्यांनी पहिल्यांदा ह्या भारतात मला तिकीट दिलं असेल. त्यामुळं मी दोन हजार सहा साली सातारा जिल्हा नगरपालिकेच्या मतदान सहभाग घेतला होता आणि मी लोकशक्ती विकास आघाडीचा उमेदवार होतो. आणि राजेंद्र चोरगे साहेब जे आहेत ते बिल्डर आहेत, समाजसेवक आहेत. हं त्यांचं मला तिकीट होतं आणि त्या तिकिटावर मी साताऱ्यासाठी नगरपालिका लढवली होती. त्यावेळेस मी पडलो, कारण तृतीयपंथीकडे जर पाहण्याचा चांगला दृष्टिकोन असता तर तृतीयपंथी समाज वाडीतच पडला नसता. परंतु ते धाडस त्या माणसाने केलं की एका तृतीयपंथीला सुद्धा तिकीट द्यायला जे धाडस लागतं, तर त्यावेळेस मी पाऊल उचललं होतं. आणि उगला राजकीय क्षेत्रातील दबाव, एवढा जर दबावाचा मी विचार केला असता तर आज महाराज साहेबांच्या विरोधात उभं राहण्याचं धाडसच केलं नसतं. आणि मी आजही सांगतो, मी त्यांच्या विरोधात म्हणून उभा नाहीये, परंतु जे काही मूल्यवान प्रश्न आहेत ते सगळेच प्रश्न मार्गाला लागावेत आणि आमच्यासारख्या लोकांना सुद्धा लोकसभेत जावं म्हणून मी जाहीरही केलं की मला कुठेतरी स्थान द्या. परंतु ह्या जेबभरू लोकांना, नेत्यांना ते कळतच नाही की बाबा सामान्य माणसाला आपण कुठेतरी हातभार दिला पाहिजे. माझं मत आहे की ह्या देशातला खासदार ह्या साहेबांमुळं किंवा इतर राजकीय नेत्यांमुळं एखादा सामान्य घरातला माणूस तुम्ही लोकसभेला का पाठवत नाही, विधानसभेला का पाठवत नाही? माझ्यापेक्षाही शेतकरी या समाजात आहे, आदिवासी या समाजात आहे, ढोर समाजाचे लोक आहेत, नाभिक समाजाचे लोक आहेत, इतर समाजाचा कुठलाही खासदार आपण करूया ना, ज्याच्याकडे विकासाची प्रगतीची गती असेल. आणि सामान्यातला सामान्य लोक, धनगरांचा सुद्धा आम्हाला खासदार चालेल. राजशाही किंवा इतर घराण्याचं काही नाव घेता माझा विरोध नाहीये, त्यांचे आभारच आहेत की ज्यांचे उपकार आहेत काही ना काहीतरी जनतेवर. परंतु सामान्य गटीतला जर माणूस लोकसभेत गेला तर हीच लोकशाहीची सुरुवात असेल आणि बाबासाहेबांचं स्वप्नही तेच आहे. माझ्यापेक्षा जर कोणी शेतकरी जर जात असेल तर मी त्याच्या बाजूनेही विचार करेन आणि ती गरज आहे.
या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपण गावोगावी फिरत आहात, तर एका लोकांचा प्रतिसाद आपल्याला कसा मिळतोय?
लोकांचा प्रतिसाद हा कधी सांगून मिळतच नाही की चला मी तुमच्या पाठीशी आहे आणि आम्ही तुम्हाला प्रोत्साहन देऊन पुढे घेऊ. लोकप्रतिसादावर जर एवढं काही झालं असतं तर धनधान्य आणि स्ट्रॉंग असलेले लोक निवडूनच गेले नसते. आणि माझ्यासारख्या तृतीयपंथीच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजाचा कसा आहे याची आम्हाला ख्याती आहे. जो समाज आम्हाला बदनाम करतो त्या बदनाम केलेल्या समाजाचे मी आभार मानतो की आज माझ्यात धाडस आहे की मी लोकसभेला उभा आहे. याच्यापेक्षा प्रगती काय पाहिजे? उलट ज्यांनी आम्हाला बदनाम केलं त्यांनीच तर हे नाव दिलं. त्यामुळे बदनामीच हा आमचा अजेंडा जर असेल तर माझी एक विनंती असेल की आप मुझे जितना चाहे बदनाम करो, आप ही से मिला हुआ तो नाम है. आणि मी आभारी या लोकशाहीचा की कुठं ना कुठं तरी मला धाडस दिलं.
मला वाळीत टाकण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मी कुणावरच नाराज नाहीये. ज्यांनी ज्यांनी हा प्रयत्न केलेला आहे, ज्यांनी ज्यांनी मला नावं ठेवलेली आहेत, ज्यांनी ज्यांनी माझ्या बाजूने नकारात्मक भूमिका समाजापुढं मांडलेली आहे, त्याच समाजाच्या पुढे जाण्याची माझ्या ताकद आलेली आहे. तर त्यांचे मी आभार मानतो की आज या सगळ्या लोकशाहीच्या पुढे येण्यासाठी मला धाडस दिलं, मला प्रेरणा दिली, मोठमोठ्या लोकांचा आशीर्वादही आहे. त्यामुळे समाजाचं मतपरिवर्तन कसं व्हायचं हे समाजानं ठरवायचंय, नाही की ते माझ्यावर अवलंबून आहे. आणि त्याचा प्रतिसाद त्यांनी मतदान पेटीवर द्यावा. ह्यांच्या जागी कुठलाही सामान्य उमेदवार म्हणून त्यांनी निवडून द्यावा. मला तरी का निवडून द्यावं समाजाने? समाजाचंही कुठंतरी काहीतरी मत असतंच ना, त्यामुळे त्यांनी माझ्याच पाठीशी राहावं असंही काही नाही माझं. माझ्या जागी त्यांनी कुणालाही मत द्यावं, पण सामान्य लोकांना द्यावं ही माझी विनंती आहे.
या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्या Maharashtra राज्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं महाआघाडी केलेली आहे मित्रपक्षांसोबत घेऊन, तर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीने युती केलेली आहे. तर या एकूणच महाआघाडी आणि एकीकडे महायुती, तर यांचा भविष्यातील कार्यकाल कसा राहील किंवा त्याबद्दल आपलं काय मत आहे?
उरला राष्ट्रवादी काँग्रेसचा विषय आणि काँग्रेसचा विषय, तर या दोघात जर महाआघाडी असती तर साहेब कधीच पंतप्रधान झाले असते. आणि मुळात राष्ट्रवादीचं पुढच्या पाच वर्षातच दिवाळं वाजणार आहे ही माझी भविष्यवाणीच आहे. शंभर टक्के दिवाळं वाजलेलं असेल. आणि भाजप शिवसेना जर म्हणाल तर शिवसेनेनं एक वेगळा उमेदवार सातारा जिल्ह्यासाठी देऊन राष्ट्रवादीच्याच अंतस्थ गोटातला उमेदवार आहे, त्याच्याबद्दल माझं ठाम मत आहे. आणि शिवसेनेनं तसं पाऊल उचलून स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतलेला आहे, हे तेवढंच खरं आहे. कारण अशा उमेदवाराला कुणी ओळखत नसताना त्यांनी जाधव साहेबांचं तिकीट कट करून त्यांना दिलं, ठीक आहे देऊ दे, परंतु शिवसेनेत अंतस्थ फूट ही शिवसेनेनंच निर्माण केलेली आहे. आणि अंतस्थच गोटातनं जे काही तिकीट दिलं गेलेलं आहे त्याचा बोलवता धनी या दोन्ही पक्षांचा एकच आहे. त्यामुळे त्याने कितीही नाचलं तरी इथनंच गाशा गुंडाळूनच त्यांनी जायचं आहे. आणि प्रगतीची जर दिशा म्हणाल तर कुठलाही नेता कुठल्याही नेत्याच्या विरोधात नसतो. कार्यकर्ते आणि सामान्य जनता आपापसात नेत्यांविषयी भांडतंय. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण सातारा नगरपालिका आहे, सातारा मतदारसंघातील लोकसभा निवडणूक आहे, सातारा मतदारसंघातील विधानसभा निवडणूक आहे. मनोमिलनाचे खेळ फक्त हितच होतात असं नाही, तर मनोमिलनाची सांगड ही राष्ट्रवादी, काँग्रेस, भाजप, शिवसेना ह्यांच्यात अंतस्थ असलेल्या मनोमिलनाची भेट ही जनतेला भोगावी लागतीये आणि जनतेनं हुशार व्हायचंय आणि सामान्यातला सामान्य नेता खासदार म्हणून लोकसभेला पाठवायचा आहे.